दंडवत प्रणाम मी अश्विनी. आपण सध्या डोंबेग्रामच्या लीळा ऐकतोय. ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2 या पुस्तकातून ह्या लीळा आपण आज श्रवण करणार आहोत. आजपर्यंत आपण डोंबेग्रामच्या लीळांचे 6 भाग केलेत. आजचा 7वा भाग. तुम्ही खूप छान प्रतिसाद देत असल्या कारणामुळे मीही ह्या लीळा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. तर चला ऐकूया आजची लीळा काय आहे ते. ईश्वर अवतार घेतात तेव्हा ब्रह्मांडातील सर्व देवता आपल्या अव्यक्त स्वरूपातील उरीच्या उर्फ वेचाच्या भावातून विभागून ईश्वर सेवेसाठी येतात. त्यांचा ओळगण्या म्हणतात. त्यातील प्रत्येक ओळगणी आपल्या देवतांच्या अव्यक्त स्वरूपातील संपूर्ण पंचप्रकारांनी युक्त असते. तर ब्रह्मांडातील सर्व देवतांचे अंश मनुष्य देहात मद मांस रूपाने असतात. त्यांना पिंडस्थ म्हणतात. परंतु त्या देवतांच्या ब्रह्मांडस्थ स्वरूपापासून विभागात असून त्यांच्या ठिकाणी अगदीच अत्यल्प ज्ञान असते. अशा मायेच्या देहाला स्वीकारून परमेश्वर कर्मभूमीत मनुष्य देह धारण केलेल्या जीवांना ज्ञान होईल इतपत आपला संबंध, संयोग, सहवास देतात. माहीमभट म्हणाले, जीजी, परमेश्वराची लक्षणे समजली, परंतु मोक्ष मिळवण्यासाठी आपण ते जे दास्य करावे म्हणतात ते कोणाचे करावे हा प्रश्न आहे. त्यात प्रश्न पाडण्याचे कारणच काय? तुम्ही द्वापारीच्या श्रीकृष्ण चक्रवर्तीचे दास्य करा, तेव्हा हा जीव संसारापासून सुटेल. माहीमभट म्हणाले, जीजी, ते युगच गेले, ते आपल्या अव्यक्त स्वरूपी विलीन झाले. सर्वज्ञ म्हणाले, तर मग सह्याद्रीवासी श्री दत्तात्रय प्रभूंचे दास्य करा. ते अमोघ दर्शन झालेच तर एखाद्या भाग्यवंतालाच होते. मग अशा अदृश्य अवताराचे दास्य कसे करणार? माहीमभट म्हणाले, द्वारावती श्री चांगदेव राऊळांचे दास्य करा. त्यांनीही अवतार कार्य संपवून निजाधामास गमन केले आहे. माहीमभट म्हणाले, असे आहे तर वृद्धपुरी श्री गुडंब राऊळ अनिर्बंधपणे क्रीडा करीत आहेत, तर त्यांचे दास्य करा. स्वामी म्हणाले, आता मात्र माहीमभट विचार करत म्हणाले, ती तर अबोल वेडीपिशी मूर्ती आहे. त्यांचे दास्य योग्य प्रकारे करता येणे कसे शक्य आहे? जीजी, सन्निधान ते कसे घडावे? सर्वज्ञ म्हणाले, अहो, जीवाला बोध आणि बोधशक्तीचा लाभ आमच्यापासून होतो. परमेश्वर अवतार हा ईश्वर आणि आपण जीव आहात अशी प्रतीती येणे यालाच बोध म्हणतात व बोधशक्ती म्हणजे ही प्रतीती आणून देण्याचे साधन होय. सर्वज्ञांनी हा विचार पटवून देण्यासाठी हत्तीचा दृष्टांत निरोपिला. सर्वज्ञ म्हणाले, एका गावात हत्ती आला होता. तेथे काही आंधळे जन्मांध त्याला पाहावयास गेले. एकाने पाय पाहिला, एकाने सोंड, एकाने कान, तर दुसऱ्याने पाठ, तिसऱ्याने पोट, तर आणखी एकाने शेपूट पाहिलं.
ते ना का घरी गेलं येते.
मग एका दुसऱ्याच्या चर्चा करू लागले की अरे, तू हत्ती पाहिलास काय? ज्याने पाय पाहिला तो हत्तीला खांबासारखा म्हणू लागला.
ज्याने सोंड पाहिली तो मुसळासारखा म्हणू लागला. कान ज्याने पाहिले तो सुपासारखा हत्ती आहे असं म्हणतो. तर ज्याने पाठ पाहिली तो भिंतीसारखा व ज्याने पोट पाहिले तो म्हणे हत्ती कोथळासारखा, भरलेले पोते दिसते तसा. शेपूट ज्याने पाहिले तो खराट्यासारखा हत्तीला समजतो. ते सर्व जन्मांध एकामेकांना सांगू लागले. त्या ठिकाणी एक डोळस ज्ञानी मनुष्य आला व म्हणाला, अरे हा तर हत्तीचा एक एक अवयव आहे, तो हत्ती नाही. या सर्व अवयवा मिळून एक संपूर्ण हत्ती होतो. त्याप्रमाणे ज्या देवता भक्ताला विद्या झाली त्या विद्येमुळे अंतःकरणात पिंडस्थ प्रकाशते, तिला तो परमेश्वर म्हणतो. परंतु परमेश्वर नाही. परमेश्वर ज्ञानी याला, प्रेमी याला प्रकाशू शकतो. तो खरा परमेश्वर आहे. ह्या ज्या प्रकाशल्या आहेत त्या सर्व देवतेच्या पिंडस्थ आहेत. तसेच बहिर्कार्याला आपल्या साधनाने कृतयुगात संलग्न प्रकाशते. त्रेतायुगात भक्ती साधनाने ब्रह्मा, विष्णू, महादेव या 9 कोटी देवतेमधील एखाद्या देवतेची प्राप्ती होते. द्वापारयुगात यज्ञ साधनामुळे स्वर्गाच्या 33 कोटीमधील देवतेची प्राप्ती होते. कलियुगात तीर्थ, क्षेत्र, व्रत दानामुळे अंतराळ, अष्टदेवयोनी व कर्मभूमी या 39 कोटी देवतांमधील एका देवतेची प्राप्ती होते. ह्या सर्व देवता अवर शक्ती आहेत. त्या परमेश्वर अनंत शक्तियुक्त आहे. अवर शक्तीने परमेश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही. परमेश्वराच्या भक्तीनेच परमेश्वराची प्राप्ती होते. या दृष्टांतामुळे माहीम भट्टाला बोध झाला. म्हणून स्वामींच्या ठाई ईश्वर प्रतीती आल्याने हा ईश्वर व मी जीव याचा उलगडा बोध झाला. सर्वज्ञ ईश्वर आहेत अशी प्रतीती झाली. त्यांनी उठून सर्वज्ञांना दंडवत घातले व श्रीचरणा लागले. माहीम भट्टाला वरीलप्रमाणे उद्धरण निरोपिल्यानंतर सर्वज्ञ म्हणाले, अर्थात ब्रह्मविद्येत सर्व देवतांच्या विद्या अनुषंगा कितीने असतात. त्या कधी समृद्धत्वाने प्रगट होतात तर कधी विघ्नरूप होऊन प्रगट होतात. हे वचन निरोपविल्यानंतर सर्वज्ञांनी पुढील वचनाचे निरूपण केले. अर्थात जागे झालेल्यास जसे स्वप्न खोटे भ्रामक भासते तसा अपरोक्ष ज्ञानी यास कार्य प्रपंच खोटा भ्रामक भासतो. अपरोक्ष ज्ञानात ज्ञानी याला चहुपदार्थांचे दर्शन घडते. त्यामुळे त्याला सगळा कार्यरूप व कारणरूपी प्रपंच दिसतो. त्याला पंच महाभूतांचा व त्रिगुणांचा कदर्म दिसतो. शिवाय कार्य प्रपंच नाशिवंत असल्याचेही दिसते. मग माहीम भट्टांनी सर्वज्ञांना विचारलं, जीजी, कोणी इंद्राला परमेश्वर म्हणतात तर कोणी ब्रह्मा, विष्णू, महादेव असे अनेक प्रकारचे परमेश्वराला मानतात व त्यांना भजतात, पूजतात, तर त्यांना कोणते फळ मिळते? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, परमेश्वर हा अनंत शक्तीचा आहे. तो प्रत्येक देवतांना आपापली फळे देण्याची व्यवस्था करतो. मग सर्वज्ञांनी माहीम भट्टास अधिक बोध व्हावा म्हणून मार्यनिवर्चन निरूपण केले.
सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, चैतन्य, माया, विदेह, परा व शक्ती ही मायेची निरनिराळी नावे आहेत. ती माया स्वतः चेतन असून जीवांना चिंतन करते, चेतन करते, म्हणून तिला चैतन्य असे म्हणतात. जीवांना ती मोहविते, भ्रमविते, म्हणून तिला माया म्हणतात. ती सर्व देवतेंपेक्षा पर म्हणजे श्रेष्ठ असून सर्वश्रेष्ठ परमेश्वराने तिचा अंगीकार केलेला असल्यामुळे तिला परा हे नाव मिळालेले आहे. आणि शिवाय ती सर्व देवता शक्तीची स्वामिनी असून परमेश्वराची मुख्य शक्ती असल्याने तिला शक्ती असेही नाव आहे. सृष्टी रचने काळी मायेची अनंत अंश अंश विभागून जीवाला लागतात, त्यांना संलग्न म्हणतात. जीवाला चिकटण्यापूर्वी माया स्वरूपातील पंचप्रकारापैकी ज्ञान, सुख, सामर्थ्य व ऐश्वर्य हिरावून घेतले जाते. त्यांच्या ठिकाणी प्रकाशाचं कार्य शिल्लक राहतो. हा प्रकाश मुख्य प्रकाश होय. पुढे अधिमळ लागल्यानंतर त्यांच्या ठिकाणचा प्रकाश किंचित न्यून होतो, म्हणून त्यास तुल्य प्रकाश म्हटले जाते. त्यानंतर विश्वेचा मळ रचताना हा तुल्य प्रकाश बराच कमी होऊन अंश प्रमाणात राहतो आणि अष्टभैरवाचे मल रचल्यानंतर तर त्यांच्याजवळ अगदी रश्मीप्रमाणे म्हणजे अस्तंगत होणाऱ्या सूर्याच्या सौम्य प्रकाशाप्रमाणे शिल्लक उरतो. संलग्नाच्या ठिकाणाचा मुख्य प्रकाश सूर्याच्या मूळ स्वरूपाच्या तेजासारखा दिव्य मानला तर तुल्य प्रकाश दिनस्थ म्हणजे मावळत्या सूर्याच्या प्रकाशासारखा असतो. अंशरूपी प्रकाश सूर्याच्या पाण्यावरून परावर्तित झालेल्या प्रकाशासम असतो, त्यास जळस्थ असे म्हणतात. तर रशीम प्रकाश जड पदार्थावरून परावर्तित झालेल्या प्रकाशासारखा असतो, त्यास स्थळस्थ असे म्हणतात. अशा प्रकारे ही आजची लीळा इथं संपन्न होत आहे. जर तुम्हाला ही लीळा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला नक्की आवडली आहे का. आणि जर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा येईल. आणि असंच प्रेम माझ्यावर कायम करत राहा, आपल्या लीळेंवरती सुद्धा करत राहा. दंडवत प्रणाम, धन्यवाद.